दसऱ्याला झेंडूच्या फुलांची मागणी वाढली असून अतिवृष्टीमुळे मागणीनुसार पुरवठा नसल्याने यंदा झेंडूच्या फुलांचा भाव वधारला आहे. अमळनेर शहरात दसऱ्याच्या पूर्वसंध्येला झेंडूची फुले 80 रुपये भावाने विक्री केली जात होती, तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी हीच फुले 100 रुपये भावाने विक्री होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. दसऱ्याच्या दिवशी पूजेबरोबरच घराचे तोरण बांधले जाते. वाहनांनाही झेंडूच्या फुलांचे हार घातले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक शुभ कामांचे मुहूर्त साधले जातात, त्यामुळे फुलांची मागणी वाढते. याच पार्श्वभूमीवर झेंडू उत्पादक शेतकरी हे दसऱ्याच्या तोंडावर फुले येतील असे नियोजन करत असतात. मात्र याच काळात ठिकठिकाणी अतिवृष्टी देखील झाली आहे. परतीच्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे दसऱ्याला लागणारी झेंडूची फुले बाजारात भाव खात आहेत. घटस्थापनेच्या आधी झेंडू 30 ते 40 रुपये किलोने विकला जात होता. मात्र अतिवृष्टीमुळे स्थानिक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने नाशिक, औरंगाबादहून झेंडूची आवक झाली आहे. सण उत्सवांमुळे फुलांची मागणी वाढल्यामुळे यंदाच्या किमतीमध्ये 7 ते 10% वाढ झाल्याचे विक्रेत्यांचे म्हणणे आहे.
आवक भरपूर वाढलेली आहे. बाहेरगावून मालाची आवक जास्त झाली असल्यामुळे स्थानिक मालाला किंमत कमी होऊन गेली आणि झेंडूपेक्षा शेवंती, गुलाब, अष्टर याला फुल भाव मिळालेला आहे.
काय भाव आहे?
सर्वात महाग गुलाब जास्त झालेला आहे.
झेंडूच्या फुलांचा भाव काय आजचा?
आज झेंडूची विक्री आमची 100-120 रुपये विक्री चालू आहे किलोप्रमाणे.
जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलेली अमळनेर तालुक्यातील सात्री व मुडी येथील दोन्ही रेशन दुकाने पूर्ववत आधीच्या संस्थांना देण्याचे आदेश उपायुक्तांनी दिले असून जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश रद्द केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख सुरेश अर्जुन पाटील यांनी केलेल्या तक्रारीनुसार जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी 11 जुलै रोजी सात्री येथील श्री छत्रपती शिवाजीराजे बहुउद्देशीय संस्था यांचे दुकान क्रमांक 101चा परवाना रद्द करून डांगरी येथील नितळ हरिवाणी यांच्या दुकान नंबर 100ला जोडण्यात आले होते. तसेच निर्मलाई फाउंडेशनचे मुडी येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 111 देखील रद्द करून हिंगोणे बुद्रुक येथील विमलबाई दशरथ पाटील यांच्या दुकान नंबर 112ला जोडण्यात आले होते. यावर महेंद्र शालिग्राम बोरसे यांनी नाशिक विभागीय उपायुक्त पुरवठा विभाग यांच्याकडे पुनर्निरीक्षण अर्ज दाखल केला होता. त्यावर सुनावणी घेऊन उपायुक्त प्रज्ञा बडे मिसाळ यांनी 23 सप्टेंबर रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी 11 जुलै रोजी दिलेला आदेश रद्द करून दुकानांचा दिलेला ताबा काढून पूर्ववत छत्रपती शिवाजी बहुउद्देशीय संस्था आणि निर्मलाई फाउंडेशन यांना जोडण्यात आली आहेत.
तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी दुकानदारांना त्यांनी लाभार्थ्यांची तक्रार येणार नाही, दररोज दुकान उघडे राहील, ग्राहकांशी सौजन्य ठेवावे, तपासणीला आलेल्या अधिकाऱ्यांना सहकार्य करावे, धान्य नियमित आणि योग्य प्रमाणात वाटप करावे आदी अटींवर दुकान परत जोडण्याचे आदेश दिले आहेत. सेवा पंधरवड्यानिमित्ताने महसूल विभागातर्फे ज्या गावातील शेतकऱ्यांचे eKYC प्रलंबित आहे त्या गावांमध्ये ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी 2 ऑक्टोबर रोजी कॅम्प घेणार आहेत. तालुक्यातील 3259 शेतकऱ्यांचे eKYC बाकी आहेत. eKYC प्रलंबित असल्याने अनेक शासकीय योजना तसेच शेती पिकांच्या नुकसानीचे अनुदान मिळायला शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. तरी शेतकऱ्यांनी या कॅम्पचा लाभ घेण्याचे आवाहन महसूल विभागातर्फे करण्यात आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांची अमळनेर येथे 5 ऑक्टोबरला जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून या सभेत ते शेतकरी कर्जमाफीवर आवाज उठवणार असून सभेत जिल्ह्यातील शेतकरी बांधव, विद्यार्थी व दिव्यांगांनाही निमंत्रण देण्यात आले असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. इंदिरा भुवन अमळनेर येथे रविवारी दुपारी 2 वाजता ही सभा होणार आहे. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष शिवराम पाटील यांनी पत्रकारांना माहिती याबाबत दिली. सदर सभेसाठी अमळनेर तालुक्यातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, काँग्रेस पार्टी व शिवसेना उद्धव ठाकरे गट हे देखील सहकार्य व योगदान देणार असल्याचे त्यांनी सांगितले. तरी सभेला उपस्थिती द्यावी असे आवाहन प्रहारचे अमळनेर तालुकाध्यक्ष संतोष पाटील आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केले आहे. शासनाने कागदपत्रांसाठी लागणारे प्रतिज्ञापत्र आता मुद्रांकावर घेऊ नये असे आदेश काढलेले असताना देखील सेतू चालक आणि मुद्रांक विक्रेते, विद्यार्थी, पालक व नागरिकांकडून मुद्रांकवर प्रतिज्ञापत्र घेत आहेत. ते तात्काळ बंद करण्यात यावेत, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा कडक इशारा तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी बैठकीत दिला. शासनाने विविध कागदपत्रे अथवा दाखल्यांसाठी मुद्रांकाऐवजी साध्या कागदावर स्वयंघोषणापत्र चालेल असे नियम केलेले आहेत. मात्र अमळनेर तालुक्यात सेतू चालक आणि मुद्रांक विक्रेत्यांनी संगनमत करून आपल्या व्यवसायासाठी मुद्रांकवर प्रतिज्ञापत्र सक्तीचे केले होते. याबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. तहसीलदार सुराणा यांनी मुद्रांक विक्रेते आणि सेतू चालक यांची बैठक घेऊन साध्या कागदावर स्वयंघोषणापत्र घ्यावे असे आदेश दिले आहेत.
आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास अथवा तक्रारी प्राप्त झाल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा सेतू चालकांकडून बनावट दाखले प्रस्तावासोबत जोडले जातात. असे प्रस्ताव आधी परत पाठवत होतो, मात्र आता ते प्रस्ताव परत न पाठवता रद्द केले जातील. नवीन प्रस्तावासाठी लागणारा पैसे याचा भुर्दंड लागल्यास सेतू चालक आणि ग्राहक जबाबदार राहतील असेही स्पष्टपणे सांगण्यात आले. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिरात 2 दिवसीय भव्य महायाग चैतन्य आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पालखी पूजनासह महाआरतीवेळी श्री मंगळग्रह मंदिर परिसरात भक्तीचा मळा फुलल्याचे चित्र दिसून आले. या महायागाच्या पूजेसाठी 2 दिवसांकरिता एकूण 27 मानकरी सपत्नीक होते. या मानकऱ्यांच्या हस्ते गणपती पूजन, देवतांचे प्रांतपूजन करून उत्तरांग हवन, बलिदान व पूर्णाहुती करण्यात आली. त्यानंतर पालखी पूजन व महाआरती करून महायागाची सांगता झाली. मंदिरातील मुख्य पुरोहित शुभम वैष्णव यांनी पौरोहित्य केले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, SN Patil, Suresh Baviskar, Dilip Bahiram, Prakash Mekha, Ashatai Mahale यांच्यासह मंदिर परिसरातील भाविक व मंदिराचे सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर नगर परिषदेची अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून 2 प्रभागात किरकोळ बदल करण्यात आला आहे. तसेच निवडणूक आयोगाने 289 नगरपालिकांचा मतदार यादी कार्यक्रम जाहीर केला आहे. शहरातल्या प्रभाग रचनांवर अनेक नागरिकांनी हरकती घेतल्या होत्या. या संदर्भात उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सुनावणी घेऊन आयोगाला अहवाल पाठवला होता. आयोगाने 30 रोजी अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यात वाडी चौक परिसर प्रभाग 12 मध्ये समाविष्ट केला होता. आता त्याला प्रभाग 10ला जोडण्यात आला आहे. तसेच प्रभाग 10 मधील नदीकाठावरील बेलदार मोहल्ल्याचा काही भाग आता नव्याने प्रभाग 4 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. मतदान केंद्राच्या निर्देशित केलेल्या मतदार संख्येनुसार मतदान केंद्राची संख्या वाढून 108 वर जाण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने 30 रोजी मतदार यादी कार्यक्रम जाहीर केला आहे. 8 ऑक्टोबर रोजी प्रभाग निहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच 8 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर दरम्यान हरकती घेऊन त्यावर सुनावणी घेण्यात येईल. 28 ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. 7 नोव्हेंबरला मतदान केंद्राप्रमाणे मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. कदाचित त्या दरम्यान अथवा त्यानंतर नगराध्यक्ष आणि प्रभाग आरक्षण सोडत काढण्यात येईल. आयोगाने 1 जुलै 2025 ही अंतिम दिनांक ग्राह्य धरत या दिनांकाला असणारी विधानसभेची मतदार यादी ग्राह्य धरण्यात येणार आहे.
शहरातील न्यू प्लॉट भागातील महाराणा प्रताप नवरात्र महिला मंडळाचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. मंगळवारी अष्टमीनिमित्त मंडळातर्फे सामूहिक महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला वर्गांसह ज्येष्ठ सभासदांनी एकत्र येत नवरात्र उत्सव साजरा केला. उत्तर महाराष्ट्र नाथपंथी समाज महिला अध्यक्षपदी अमळनेर येथील शोभा रघुनाथ शिंदे यांची निवड करण्यात आली. महासंघाचे सचिव योगेश बर्वे, अनिल कानडे, बालकनाथ वरपे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.